नमस्कार मंडळी, मी विनोद काळे. हा आहे जालना शहरातील मुक्तेश्वर तलाव. मोतीबागच्या अगदी जवळ असलेला हा मुक्तेश्वर तलाव. बाजूलाच श्री मुक्तेश्वर महादेव मंदिर आहे आणि त्याच परिसरात हा छोटे खा छोटासा तलाव या ठिकाणी आहे. जोरदार पावसामुळे हा मुक्तेश्वर तलाव आता तुडुंब भरलेला आहे आणि बाजूला ही रेल्वेची लाईन गेलेली आहे आणि या मुक्तेश्वर तलावामध्ये भरपूर पाणी या ठिकाणी आलेलं आहे. संध्याकाळची ही वेळ आहे, पावसाचं वातावरण आहे, सूर्य अस्ताला जात आहे आणि तुम्हाला जी गर्द झाडी दिसते ते आहे मुक्तेश्वर उद्यान उद्यान. चांगल्यापैकी ते मुक्तेश्वर उद्यान या ठिकाणी बहरतंय आणि या मुक्तेश्वर तलावाचं सुशोभीकरण देखील चांगल्यापैकी करण्यात येत आहे. बघा, हा बाजूला रस्ता आहे आणि हा पदपथ नागरिकांना फिरण्यासाठी आणि तलावाच्या दोन्ही तिन्ही बाजूने अशा पद्धतीने झाडी आणि कंपाऊंड तयार करण्यात आलेलं आहे. हे रेल्वेचं फाटक आहे आणि तुम्ही कधी संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळी मुक्तेश्वर तलाव परिसरात फिरायला आले तर नक्कीच तुम्हाला आनंदाची अनुभूती मिळेल. रम्य असं वातावरण या ठिकाणी सध्या आहे. तुम्ही कधी इथे आलास तर नक्कीच आनंद घ्या.